नमस्कार आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे डिडोळ्यातील एकवीस वर्षीय तरुणाच्या हत्याप्रकरणी मुक्कनायक फाउंडेशनच्या वतीने अपर पोलीस अधीक्षक यांना निवेदन दोषींना लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सविस्तर वृत्त बुलढाणा मलकापूर तालुक्यातील डिडोळा या गावात राहणाऱ्या एकवीस वर्षीय तरुणाची धरणगाव या ठिकाणी दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आहे एकवीस वर्षे मुलाचे वडील यांनी मुकनाईक फाउंडेशनचे अध्यक्ष सतीश पवार यांच्याकडे या प्रकरणी माहिती दिली सतीश पवार व त्यांच्या सहकार्याने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठले व अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांना निवेदन दिले या निवेदनामध्ये दिलेल्या माहितीनुसार आरोपी यांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोर शिक्षेची कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुकनाईक फाउंडेशनच्या वतीने पोलीस प्रशासनाला करण्यात आली आहे येत्या सात दिवसाच्या आत कारवाई न केल्यास तीव्र व्यापक स्वरूपाचे आंदोलन संविधानिक मार्गाने करण्यात येईल असा इशारा मुक नाईक फाउंडेशनच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला आहे या प्रसंगी मृतक दीपक सोनाने यांचे कुटुंबीय तथा समस्त गावकरी यांच्यासह मुकनाईक फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सतीश पवार बाला राऊत अर्जुन खरात सतीश गुरचवडे ॲडव्होकेट एस एस सुरडकर व इतर पदाधिकारी बहुसंख्याने या ठिकाणी उपस्थित होते क्या? दोन दिवसापूर्वी मोजे डिढोळा तालुका बोतळा जिल्हा बुलढाणा या ठिकाणचा तरुण सोनुने वर्ष तीस याची धरणगाव तालुका मलकापूर या ठिकाणी काही संशयिताकडनं निर्घुन हत्या करण्यात आली आणि त्या हत्येचा तपास करण्याची जी जबाबदारी मलकापूर पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी अधिकारी व तपास अधिकारी यांची असताना त्या ठिकाणी मात्र पारदर्शक व सातत्यपूर्ण तपास होताना दिसून येत नाही अशी तक्रार ज्याचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या वडिलांनी आमच्याकडे केली आम्ही काल गावाला बेट है। है त्या गावाला भेट सुद्धा दिली आणि पंचकृषीहून अशी चर्चा आहे की त्यामध्ये अनेक आरोपींचा सहभाग आहे जी हत्या करण्यात आलेली आहे ती अतिशय निर्गुण व अमानुषपणे करण्यात आलेली आहे एखाद्या कुत्र्या मांजराची सुद्धा अशा प्रकारे हत्या करण्यात येत नाही त्या प्रकारे त्या तरुणाची हत्या त्या ठिकाणी करण्यात आली गेल्या काही दिवसापासून आपल्या पुरोगामी महाराष्ट्र भरणाऱ्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिथे जिजाऊचं जन्मस्थान आहे तिथे सातत्याने हत्या सत्र सुरू आहे चौदा एप्रिलची मिरवणूक असो त्या ठिकाणी सुद्धा हत्या आहेत आणि बिघडल्याच्या या तरुणाची सुद्धा निर्घुणपणे हत्या करण्यात आली परंतु तपास यंत्रणा ही पूर्णपणे थंडवलेली आहे आम्ही या ठिकाणी ऍडिशनल एस पी आदरणीय महामुनीजी यांची भेट घेतली व त्यांना निवेदन दिलं की आपण तत्काळ या प्रकरणामध्ये जातीने व कर्तव्य दक्षपणे लक्ष द्यावे अन्यथा आम्हाला नाही लजस्त सामाजिक पातळीवर विविध संघटनांच्या माध्यमातनं तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल काही कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न जर निर्माण झाले तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल असं मी जाहीर करतो